शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, तुमच्या पिकाचे देखील जंगली जनावरांमुळे नुकसान होत आहे का? तर दरवर्षी होणाऱ्या नुकसानीला आता पूर्णविराम द्या. शासनाच्या तारकुंपण योजनेअंतर्गत ही समस्या आता कायमची सुटू शकते. तर बघा, या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमच्या शेताला तारकुंपण घालण्यासाठी 90% पर्यंत अनुदान दिले जात आहे. आता हे अनुदान 1 एकर पासून ते 2 हेक्टर पर्यंत शेती असणारी किंवा त्यापेक्षा जास्त शेती असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आहे. आता यामुळे तुमचा कमी खर्च होईल आणि तुमचं पीक देखील पूर्णपणे सुरक्षित राहील. तर बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच तुमच्या ग्रामपंचायत समिती किंवा संपर्क साधू शकता. आता लवकरच महाडीबीटी या पोर्टलवरती सुद्धा या योजनेचा अर्ज येणार आहे. तसेच या योजनेचा अधिक माहितीसाठी बायोमध्ये मी लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन हा फ्रीमध्ये करू शकता आणि तुम्हाला तिथे सविस्तर माहिती सोबतच योग्य मार्गदर्शन सुद्धा मिळणार आहे. आणि या महत्वाचा व्हिडिओ तुमच्या कमीत कमी 3 शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून या फायद्यापासून हे शेतकरी सुद्धा वंचित राहणार नाही. आणि अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्कीच करून घ्या. धन्यवाद.